आमच्या
अनु इकडे ए अनु द इकडे ये बरं.
हे
ते नको इकडे, आता जेवायचं इकडे, नंतर घेऊ. ये इकडे जरा. ए बघ मी इकडे तुला खाऊ देते इकडे.
मला खाऊ पाहिजे.
हा इकडे. तू कशी करते दाखव बरं अनु इकडे. अनु गोल गोल कशी फिरती, गोल गोल कशी फिरती अनु.
काय?
पडशील रपाटशील त्याच्यावर चांगलीच. गप बस ना जरा. ऐकत नाही, सोड सोड ना Anvi. तू येडी, तू टकली, तू पप्पा, तुझा पप्पा येडा, तुझा पप्पा येडा.
हा कुठं?
पप्पा कुठे आहे पप्पा तुझा?
तुझ्या कामाला गाडीवर
हा गाडीवर गेला. कुठं?
ऑफिस.
ऑफिसला. आणि मम्मी
मम्मी घरात.
घरात आहे. आणि नन्ना?
नन्ना घरी.
आजी
मामी मामी
कुठं गेली?
मामी घरी.
आजी?
आजी भाजीला.
आणि न- माऊ
माव कामाला.
कामाला. आणि काका?
काका कामाला.
आणि तू का घरात बसली? तू पण जा ना कामाला. अनु कधी जाणार कामाला ऑफिसला?
आता.
आत्ता जाणार आहे. हा अनु, अनु कशी केस करती? बापरे लय छान करते अनु केस.
मी केस करते.
माझे नको करू मम्मा, ऐकत नाही ना अनु.